महाशिवरात्री दोन हजार पंचवीस पैशाची कमतरता आहे मग एक वेळ उपवास नाही केला तरी चालेल, पण या सात उपाय नक्की करा. यावर्षी महाशिवरात्री सव्वीस फेब्रुवारीला साजरी केली जाणार आहे. भोलेनाथांचा जलाभिषेक सव्वीस फेब्रुवारी रोजी सकाळी अकरा वाजून आठ मिनिटांनी शत्रुत्व परिघायोग व शुभ चौघडियात होणार आहे. यावर्षी महाशिवरात्री सव्वीस फेब्रुवारीला साजरी केली जाणार आहे. भोलेनाथांचा जलाभिषेक सव्वीस फेब्रुवारी रोजी सकाळी अकरा वाजून आठ मिनिटांनी होणार आहे. स्कंद पुराणा पुराण, शिवपुराण, लिंगपुराण, नारद संहिता इत्यादी शास्त्रांबरोबरच निर्णय सिंधू आणि धर्मसिंधू ग्रंथानुसार फाल्गुन कृष्ण पक्षात ज्या दिवशी ततुर चतुर्थी तिथी मध्यरात्रीपूर्वी आणि मध्यरात्रीनंतर प्राप्त होते तो दिवस महाशिवरात्री असतो. यावेळी शिवरात्रीला व्रत करा आणि पूर्ण फळ मिळवा. शास्त्रानुसार महाशिवरात्री हा निषेधकालीन सण आहे, म्हणून सव्वीस फेब्रुवारीला महाशिवरात्री आहे, जी सर्वोत्तम शास्त्रानुसार सर्व शुभफळ देतो. या दिवशी जलाभिषेक बरोबरच दूध, रुद्राभिषेक आणि पूजा केल्याने सर्व भक्तांचे अत्यंत शुभफळ आणि कल्याण होईल. महाशिवरात्रीचे महत्त्व. महाशिवरात्री भगवान शिवांनी माता पार्वती यांच्या मिलनाचे प्रतीक आहे. असे मानले जाते की या दिवशी भगवान शिवानी पूजा केल्याने सर्व मनोकामना पूर्ण होतात. महाशिवरात्रीच्या दिवशी गंगा नदीत स्नान करण्याला विशेष महत्त्व आहे. गंगा नदीत स्नान केल्याने सर्व पापांचा नाश होतो आणि मोक्ष मिळतो अशी मान्यता आहे. यंदाची महाशिवरात्री खूप खास समजली जाणार आहे. जर तुम्हाला बऱ्याच काळापासून कोणत्याही समस्या, पैशाची कोणत्याही कमतरता, करिअरमधील अडथळा किंवा आरोग्याशी संबंधित समस्या तुम्हाला येत असतील तर या महाशिवरात्रीनिमित्त काही खास उपाय करून तुम्ही तुमच्या आयुष्यात आनंद आणू शकता. यावेळी महाशिवरात्री सव्वीस फेब्रुवारी रोजी साजरी केली जाणार आहे. या दिवशी उपवास केला जातो. विधीनुसार भगवान शिवाची पूजा केली जाते. या दिवसाचे विशेष महत्त्व आहे, कारण असे मानले जाते की भगवान शिव यांच्या भक्तांच्या सर्व इच्छा पूर्ण करतात. महाशिवरात्रीला भगवान शिवांनी पूजा केल्याने जीवनातील अडचणी दूर होतात.
आणि शुभ लाभ मिळतो. जर तुम्हाला बऱ्याच काळापासून कोणत्याही समस्या किंवा पैशाची कमतरता असेल किंवा करिअरमधील अडथळा असेल किंवा आरोग्याशी संबंधित समस्या असतील तर महाशिवरात्रीनिमित्त काही खास उपाय करून तुम्ही तुमच्या आयुष्यात आनंद आणू शकता. शिवपुराणात पूजेसोबतच भगवान शिव यांना प्रसन्न करण्यासाठी काही विशेष उपाय देखील सांगितले आहेत. या उपायांचे पालन केल्याने भगवान शिव लवकरच प्रसन्न होतात आणि भक्तांच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण करतात. त्यातील पहिला उपाय आज आपण पाहणार आहोत. एक. शिवमंदिरात दिवा लावा. महाशिवरात्रीच्या दिवशी रात्री शिवमंदिरात दिवा लावल्याने विशेष महत्त्व आहे. यामुळे संपत्ती मिळण्याची शक्यता निर्माण होते. शिवपुराणानुसार कुबेराने त्याच्या मागील जन्मात रात्री शिवलिंगाजवळ दिवा लावला होता, ज्यामुळे तो त्याच्या पुढच्या जन्मात देवाचा खजिनदार बनला. महाशिवरात्रीला शिवलिंगाजवळ दिवा लावल्याने व्यक्तीला धन आणि समृद्धी मिळते असे मानले जाते. दोन. पारद शिवलिंगाची स्थापना. महाशिवरात्रीला घरात पारद शिवलिंगाची स्थापना केल्यास पैशाची कमतरता दूर होते आणि देवी लक्ष्मीची कृपा राहते. यासाठी एक लहान पारस शिवलिंग खरेदी करा आणि ते घरातील मंदिरात स्थापित करा आणि महाशिवरात्रीपासून त्याची पूजा सुरू करा. या उपायाने घरात आर्थिक समृद्धी येते आणि गरिबी दूर होते. तीन. स्फटिक शिवलिंगाची पूजा. तुमची इच्छा असल्यास तुम्ही महाशिवरात्रीच्या दिवशी स्फटिक शिवलिंगाची पूजा देखील करू शकता. पाणी, दूध, दही, तूप, मध आणि साखरेने त्यांना अंघोळ करा. यानंतर ओम नमः शिवाय या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करा. या उपायाने अनावश्यक खर्च नियंत्रित करता येतात आणि पैसेही आपले वाचवता येतात. चार. हनुमानजीची पूजा करा. महाशिवरात्रीच्या दिवशी हनुमान चालिसा पठण केल्याने विशेष लाभ होतो. हनुमानजींना भगवान शिवाचे अवतार मानले जाते. या दिवशी हनुमान चालिसा वाचल्याने शिव आणि हनुमानजी दोघेही प्रसन्न होतात. यामुळे भक्तांच्या समस्या दूर होतात आणि जीवनातील अडचणी कमी होऊ लागतात. पाच. विवाहित महिलांनी दान करा. महाशिवरात्रीच्या दिवशी विवाहित महिलांनी दान केल्याने विवाहिक जीवनात सुख आणि शांती मिळते. लाल साडी, लाल बांगड्या, कुंकू इत्यादी दान केल्याने वैवाहिक जीवनात गोडवा येतो. असे मानले जाते की सुहाग साहित्य दान केल्याने पती पत्नीमधील प्रेम वाढते आणि घरात सकारात्मक ऊर्जा वाहते. सहा. खीर आणि तूप दान करा. महाशिवरात्रीला बेल व बेलाच्या वृक्षाखाली खीर आणि तूप दान केल्याने देवी लक्ष्मीची विशेष कृपा होते. यामुळे जीवनात आनंद, समृद्धी येते आणि कामात यश मिळते. असा धार्मिक विश्वास आहे की या उपायांचा अवलंब केल्याने व्यक्तींच्या जीवनात सुख सर्व सोय सोयी टिकून राहतात. सात. धान्य आणि पैसे दान करा. महाशिवरात्रीच्या निमित्ताने गरजूंना धान्य आणि पैसे दान केलेले विशेष पुण्यामध्ये धार्मिक ग्रंथानुसार आपले भूतकाळातील पापांचा परिणाम दूर होतो आणि शाश्वत पुण्य प्राप्त होते. म्हणूनच या शुभ दिवशी गरिबांना आणि गरजूंना नक्की दान करा. यावर्षी महाशिवरात्रीला अनेक शुभयोग तयार होत आहेत. या विशेष योगांवर काही उपाय झाल्यास अनेक पटींनी जास्त शुभफळ मिळते. महाशिवरात्रीच्या दिवशी माझ्यासमोर दिवा लावणारा व्यक्ती बेलपत्राच्या झाडाखाली तुपाचा दिवा लावेल असे भगवान शिवांनी स्वतः सांगितले आहे की त्यांच्यावर माझी आशीर्वाद आहेत. त्यामुळे या दिवशी बेलपत्राच्या झाडाखाली तुपाचा दिवा अवश्य लावावा. यामुळे सुख समृद्धी भ धन दौलत भरभराटी येईल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. ओम नमः शिवाय.